नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण शिवाज्ञाला घेऊन पहिल्यांदा लॉंग ट्रिपला चाललेलो आहोत, हडशीला चाललेलो आहोत आपण. मस्त प्लेस आहे, शिवाज्ञाला पण खेळता येईल. तर स्टे ट्यून आणि आपला व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. आता आम्ही निघालोय पार्किंगकडे. बरंच मोठं पार्किंग आहे आणि फ्री आहे. तर पार्किंगला गाडी लावून आता आम्ही चाललेलो आहोत. पहिलं संत दर्शन म्हणून एक आहे लोकेशन, तर तिकडे या साईडला तुम्ही पाहू शकता ॲडव्हेंचर पार्क पण आहे आणि इकडे साईबाबाची मोठी मूर्ती आहे, दाखवतो तुम्हाला साईबाबाची मोठी मूर्ती. आणि इकडे बोटिंग सुद्धा आहे. तर सगळं एक एक आपण कव्हर करणार आहोत. तर इथं संत दर्शन आहे फर्स्ट. 10 वर्षाखालील मुलांना 100 रुपये आणि 10 वर्षावरील सगळ्यांना 200 रुपये असा चार्ज आहे. असा चार्ज भरून आम्ही निघालो आहोत आतमध्ये. चला मॅडम. हा बघा, तुम्ही पाहू शकता मस्त मस्त पाणी येतंय आणि इथं कुंडामध्ये थंड पाणी. हा, थंड आहे, थंड आहे.
थंड आहे.
चला, छान वाटतंय. हा हा. गणपती बाप्पा शिवाज्ञ. काय बबली? देव बाप्पा, देव बाप्पा. आ बबली, पाणी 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 वाटते, छान वाटते बबलीला, छान वाटते.
पप्पा.
एकदम गुहा गुहा इकडं तुम्ही पाहू शकता. हे बघा इकडं एकदम लांब लचक गुहा आहे. तर गुहेतून निघून आपण सरळ आलेलो आहोत कैलास पर्वतावर. कुठं आलो आपण शिवाज्ञ? कैलास पर्वतावर आलो हा का?
तर आता शिवाज्ञा आणि पप्पा जंगलात चाललेले आहे. हे बघा, तुम्हाला इकडं जंगल दिसते. बापरे, चला चला. तर तुम्ही पाहू शकता इथं एकदम जंगल जंगल आहे. तर मित्रांनो, मला वटवाघुळाची खूप भीती वाटते, त्यामुळे मी वाकून वाकून चाललेलो आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बघा किती रिअलिस्टिक वाटतंय.
त्याचं अंतःकरण पश्चात्तापाने पूर्णपणे कोसळून गेलं.
शिवाज्ञा बघ इकडे काय झालं
पंढरपुरात घरी आल्यावर पुंडलिक आई वडिलांचे हातपाय चेपून आई वडिलांची सेवा करताना मिळत असलेलं समाधान पुंडलिकाच्या
बघ. भक्त पुंडलिक आहेत, भक्त पुंडलिक. मित्रांनो, एवढं प्रसन्न वाटतंय ना, तुम्हाला खोटं वाटेल. म्हणजे शिवाज्ञाला इकडं फर्स्ट टाइम कुठंतरी ट्रॅव्हलला घेऊन यायचं म्हणजे इच्छा होती आणि ते पण एवढ्या सुंदर ठिकाणी, म्हणजे भक्तिमय वातावरण. इकडं आतमध्ये प्रत्येक संतांच्या ज्या मूर्त्या लावल्या त्यांच्या मागं त्यांची जी कथा आहे ती पण इथं एक्सप्लेन केलेली आहे आणि स्पीकरवरती पण ते ऐकवत आहेत, म्हणून असं एकदम भक्तिमय वातावरण झालेलं आहे इकडं. काय इकडे
चांगदेव महाराज आपल्या भेटीला येत असल्याचं कळल्यावर निवृत्तीनाथ म्हणाले, आणि चांगदेवांच्या समोर उभे राहिले. हे पाहिल्यानंतर चांगदेवाचा
बघ बाबा, इकडे बघ, इकडे इकडे दे बघ. शिवाज्ञा काय करतात नाही देव बाप्पा.
माझ्या पावलांचा मागोवा घेत इथपर्यंत आला. माझा मळा आणि मी धन्य झालो. हो, पण मला देवाला शोधण्यासाठी बाहेर कुठेही जावं लागत नाही. अहो, तो माझ्या
बघ अम्मा खाते बघ कसं हाप हाप करून.
शिवाज्ञा हा का साई बाबा आहे, साई बाबा. बाबा बघ किती देव बाप्पा आहे तिकडे सगळे. इकडे इकडे इकडं बऱ्याच गोष्टी होत्या इकडं. मला वाटलं थोड्याफार असतील, अरे अजून संपलेलं नाही. इकडे पहा, सगळे ऑलमोस्ट मला वाटतं की महाराष्ट्रातले नाही म्हणता येणार, संपूर्ण भारतातले जे जे महापुरुष आहेत. बघा इकडे शंकर महाराज सुद्धा आहेत, स्वामी विवेकानंद, ओशो, सर्वांची इथे प्रतिकृती लावलेली आहे. आता इथून आम्ही पडतोय बाहेर. अम्मा अम्मा अम्मा, किती छान वाटते तुला. अरे वा, छान वाटते, किती मज्जा आली. फिरायला आणलं पप्पांनी आज. चला बघा इकडं हम्मा, बघा हम्मा. ते बघ मध्ये श्रीकृष्ण आहे. तुम्हाला जे बाहेरून दाखवलं होतं मगाशी, तेव्हा इथे गौतम बुद्ध सुद्धा आहेत. आणि पहा इकडे साईबाबा. पाऊस आला, पाऊस आला, पळा, पळा, पळा. खालनं घे, खालनं घे, गार वाटेल तिला. तर मला वाटलं साईबाबाचं इथंच संपलं, पण अजून आहे बरंच. हे बघा इकडे सत्य साईबाबा, I think तरी सत्य साईबाबाच असतील हे. हा ते बघ चिवाज्ञा, हत्तीचे कान हलतायत. काय विषय इकडं, धबधबा आहे का काय?
खरंच धबधबा आहे मित्रांनो, पहा इकडं मॅन मेड धबधबा. ते बघा तिकडे इंद्रधनुष्य दिसतंय का तुम्हाला? शिवाज्ञा काय बघ, वानर आहे वानर, गोरिल्ला गोरिल्ला. वरती बघ वरती काय, बापरे गोरिल्ला येते चावते आता.
सुपरमॅन पण इथं आणि कॅप्टन अमेरिका पण आहे.
शिवाज्ञाचे आम्ही खूप छान फोटो काढलेले आहेत. कुठं? तिकडं आतमध्ये वाटत नाही काही, आणि इकडं म्हणे काय आहे का, तर काय नाहीये तिकडे. तर आम्ही अजून निघालोय आतमध्ये, बघू अजून काय. जिथून सुरुवात केली होती तिथेच आलेलो आहे. या गेटने दरवाजाने आत जायचं आणि तिकडून बाहेर यायचं. चला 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 चला. तर बरंच चालल्यानंतर आता भूक लागलेली आहे आम्हाला, तर आम्ही थोडं थोडंसं लाईटमध्ये इथे खाऊन घेणार आहे. काय भेटते बघू आता. छान भूक लागली म्हणून मी खिचडी मागवली आहे आणि शीतलने राईस प्लेट मागवलेली आहे. 190ला राईस प्लेट आहे. ओके ओके आहे. व्हेज थाळी, व्हेज थाळी ओके. खिचडी 60 रुपयाला आहे, महाग आहे पण ओके ओके फूड. झोपाली शिवाज्ञा, तिने पण आता जेवण केलेलं आहे, पण तिचं जेवणाकडे लक्ष आहे तुझ्या. तर मित्रांनो, मंदिराच्या एंट्रन्सलाच श्री गणेशाची सुंदर मूर्ती दिसते, तुम्हाला पाहू शकता. आणि इकडे मूषक पण आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे फाउंटन्स असतात पण चालू नाही वाटतं. आणि आजूबाजूला मोठं गार्डन आहे बघा, तिथे तुम्ही पिकनिकसाठी डबे वगैरे आणून खाऊ पण शकता. चला आता आपण मंदिरात जाऊया.
नाना पुण्याची गणना कोण करी.
जय जय
शिवाज्ञाला प्यारी आहे ना? शिवाज्ञा प्यारी आहे ना? नाही बघा, अशी प्यारी आहे म्हटलं तर रडती अशी. नाहीये नाहीये नाहीये, प्यारी आहे शिवाज्ञा, प्यारी आहे.
प्यारी हाय तू, हाय प्यारी हायस ना?
हा बाबा, आता आहे प्यारी.
हाय हाय.
चला आता आम्ही निघालोय. एकतर बोटिंग करणार, नाहीतर तिकडे दिसते का तुम्हाला त्या साईडला ऍडव्हेंचर पार्क आहे, ते चालू आहे का ते बघतो. ते असेल तर ते पण थोडेफार करणार आम्ही. पहिलं काय करायचं? ठीक आहे, चला
<laughs>
चला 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 चला. इकडे बघ समोर. काय झालं, काय झालं?
शिवन्या,
खेळायचे खेळायचे. चला, बोटिंगचं तिकीट आपण इकडे काढलेलं आहे. 200 रुपये दोघांचे, पर पर्सन 100 रुपये असं तिकीट आहे. सोबत लाईफ जॅकेट घालून आता आम्ही निघालेलो आहोत. चला चला, बोटिंग करायची आपल्याला, बोटिंग. इकडे बघ,
शिवन्या कुठे चालली तू? शिवन्या, हे काय आहे?
माहित नव्हतं फिरवलं.
अच्छा, टर्न करायचं हे.
ये
ए शिवन्या, पापा कुठे चालली तू? कुठे कुठे चालली?
बोटिंग करायची आहे ना,
त्याला बघती.
दाखव तिकडे.
कसं वाटतंय शिवाज्ञा?
हा. इकडे बघ, इकडे इकडे. बाप्पा.
बाबा,
ए पिल्लू, ए पिल्लू.
ए, इकडे बघ पिल्ल, इकडे बघ. अरे पिल्लाला हाका मारत होते, आत्ता बघितलं. तर शिवाज्ञाचं हे पहिलं बोटिंग आहे. हा, तुम्हाला बदक दाखवतो, चला पुढची. ए बटका बटका नाचले, तुझी पिल्ले पाचले.
रांगेत चालले.
हा, आम्ही दमलो बदकांपर्यंत येईपर्यंत. शिवाज्ञा, बदक बघ, बदक आले, ललू नको, बदक बघ, बदक. कसे रांगेत चाललेत बदक. अहो, अटॅक चालू झालेला आहे शिवाज्ञाचा.
द्या गं इकडे बघ.
नाही नाही नाही, attack attack.
द्या गो होय.
She is on attack mode right now. Boating करून आता आम्ही निघालेलो आहोत ॲडव्हेंचर पार्कच्या दिशेने आणि शीतल खूपच खुश झालेली आहे बोटिंग करून. बोटिंग नंतर आता तुम्ही पाहू शकता इकडे ॲडव्हेंचर पार्क आहे. आता तिकडे जाऊन आम्हाला काय मिळतंय का हे आम्ही पाहणार आहोत. ठीक आहे, एकदम शुद्ध भाषेत मी बोललेलो आहे तुमच्यासोबत आता. एक मिनिट, चला. 6 वाजता बंद होतं मित्रांनो, आता वाजलेत बरोबर 1 मिनिट कमी आहे.
आता किती वाजले?
बघूया आता. चल बेटा, जा पटकन. बघू आता भेटतंय का आम्हाला काही खेळायला. बऱ्याच गोष्टी होत्या मित्रांनो. मित्रांनो, ॲडव्हेंचर पार्कमध्ये बऱ्याच ॲक्टिव्हिटी होत्या, पण आम्हाला उशीर झाल्यामुळे, 6 वाजल्यामुळे आम्हाला काय भेटलं नाही आता काही करायला. तुम्ही लवकर या 6च्या आत. आम्ही बाकीच्याच ठिकाणी टाइमपास करत बसलो, त्यामुळे आमचं ॲडव्हेंचर पार्क राहून गेलं. आता आम्ही नेक्स्ट टाईम पुन्हा येऊ, तेव्हा तुम्हाला दाखवू ॲडव्हेंचर पार्कमध्ये आम्ही कशी मजा मस्ती करतो. है ना शीतल? हा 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 हा. तर एकंदरीत तुम्हाला आमचा आजचा हडशीच्या मंदिराचा व्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. आमचे व्हिडिओ हडशीला जे येणार आहेत त्यांना शेअर करा. जास्तीत जास्त लोकांनी आमचा व्हिडिओ सबस्क्राईब करा. Thank you so much.